विरोधकांचे जे काही ठराविक उरलेले विरोधक आहेत.
आता बघा, तुम्हीच बोलतायत ना, आता उरलेले आहेत, मी तर बोलत नाहीये. तर मला वाटतं असं आरोप होतच असतात, पॉलिटिक्स आहे, याच्यामध्ये काय असं झालं तरी आरोप करणार, तसं झालं तसं तरी तसाही आरोप होणार. पण एकच सांगतो, महायुतीचं जे काम आहे या मतदारसंघांमध्ये, तर महायुतीचं सत्ता जी आहे ती पुन्हा महानगरपालिकेमध्ये येईल. महानगर महायुतीचा महापौर जो आहे तो या ठिकाणी बसेल.
गेल्या आठवड्यात आता यापुढे किती
उद्या मोठ्या प्रमाणात
शिंदे साहेबांच्या कामावरती प्रभावित होऊन, शिवसेनेवरती प्रभावित होऊन अनेक नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतात.
प्रयत्न?
गेल्या आठवड्यात देखील प्रकाश म्हात्रे असतील, त्याचबरोबर लालचंद भोईर असेल, त्याचबरोबर प्रेमा म्हात्रे आहे, प्रेमा पाटील, प्रमिला पाटील, प्रेमा म्हात्रे, मुकेश पाटील असे सगळे नगरसेवक जे आहेत ते त्यांनी प्रवेश केलेला आहे.
प्रेमा पाटील, प्रमिला पाटील.
येणाऱ्या काळामध्ये देखील तुम्हाला अजून नगरसेवक जे आहेत त्यांचा प्रवेश जो आहे हा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
सर, महायुती महायुती जरी असली तरी भाजप एका बाजूने बोलते की महापौर त्यांचा बसणार आहे.
असं कोण बोलतंय?
भाजपा.
आता बघा, आम्ही तर महायुतीचे कार्यकर्ते आहोत, महायुतीचाच महापौर बसला पाहिजे. मी असं म्हणणार नाही की शिवसेनेचाच बसला पाहिजे, तर मला वाटतं महायुतीचा धर्म हा सगळ्यांनी पाळला पाहिजे आणि महायुतीचा महापौर कसा बसेल याच्यासाठी सगळ्यांनी.